मसाला मीठ कालून घातलाच ना.
जे पण आहे. तर ताई आपल्याकरता आता जेवण बनवतात.
नाही घालताय. <laughs>
हे हे आधी बाजूला का
ते असू दे.
नाही, ठीक आहे.
नाही,
हां हां हां.
मग काहीतरी पाहिजेच.
मच्छीला आमसूल पाहिजेच.
चिंचा का होय नाही.
हे काय च मसाला आणि याची चटणी टाकली का? म्हणजे मिरची आणि
मिरची, लसूण, आला, कोथिंबीर कोथिंबीर.
अच्छा, मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर का?
हम्म.
हां हां. आणि तेल,
आणि ते
हळद,
हम्म.
मीठ,
गरम मसाला
हम्म.
गरम मसाला ना?
हम्म.
हां. लाल तिखट का?
हो, लाल तिखट.
हा, लाल तिखट मसाला त्या सगळा असतंय. मसाला तिखट वगैरे सगळं असतं त्याच्यात. मसाला, गरम मसाला सगळा, लसूण वगैरे सगळा असतंय.
हं, हं.
ते घरगुती मसाला आहे ना मग.
आणि पाणी.
झाकण
आता ह्याच्यात मासे नाही सोडत का?
आता मासे सोरायचे.
सोडून
म्हणजे हे उकळी आल्यावर.
हो.
अच्छा.
आत्ताच सोडायची,
मासेला जास्त हे नाही होत ना, म्हणजे
जास्त नसतं ते.
नाही नाही, काय नाही, माशाला किती जरा वापरली की बस.
शिजाय जास्त टाइम जात नाही. हां हां हां.
मिरच्या, कोथिंबीर.
अच्छा. तर मित्रांनो, नारळाच्या याचं वाटण टाकलेलं आहे आत्ता,
हा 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 खोबरं आहे
हम्म.
खोबऱ्याचं. हां
बस थोडंसं
जास्त.
नॉर्मल टाकले
हां
फ्राय करते.
हां. तर मित्रांनो, हे आणि हे हे भाजीसाठी आणि हे आपण थोडे फ्राय करणार आहे.
काय साठी ते काढून
हम्म.
आणि इथं उकळी आलेली, आता याच्यात मासे सोडायचेत.
<laughs>
हा पॉपलेट आहे.
आमचा तो पुतण्या शूटिंग करतो, भावेश पाटील म्हणून, भावेश पाटील.
अच्छा अच्छा. हां हां हां.
हम्म.
आणि एक हा तो पा- काय कुलाब नाव पण नाही.
हे काय वाफायला टाइम नसेल लागत, लगेच
हो
नाही ना,
वाफून जातं.
नाही.
पंधरा मिनिटात जेवण कालवण.
हम्म, हम्म, हम्म.
तू उकड नाही खालीस कधी ना?
नाही,
हळ हळदीमध्ये उकड असते ना.
उकड बनवायला पाहिजे होती.
मी आता काय करेन माहिती आहे का, दिवाळी झाली की परत एक राऊंड मारणार आहे, जरा दीदी यांना घेऊन येणार आहे घरच्यांना सगळ्यांना.
हां.
तेव्हाच आता दिनेशला पण संघ आणणार आहे, कारण की तो जरा बरेच दिवस झाला बाहेर नाही गेला.
हम्म.
तो आलाच ना एक दिवशी जरा टाइम करा आणि भाऊचं त्या आपण भाऊला घेऊन विषय घेऊ.
तर मित्रांनो हा रस्सा बनतोय आणि हे फ्रायसाठी ठेवलेले आहेत. आता आता फ्राय करायला घेऊया.
हम्म.
ह्याच्यामध्ये हळद टाकली, हळदमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
हम्म.
आणि याच्यामध्ये आता लाल मसाला, हा कोळी मसाला आहे मित्रांनो, वेगळा आहे हा, लक्षात ठेवा.
मसाला,
आता हे मसाले व्यवस्थित लावून घ्यायचं सगळ्या साईडनी.
हम्म. हम्म.
मासे फ्राय करता हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि याला वरती कोटिंग करून घेतली आणि आता असे सोडून घ्यायचे एक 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 करून.
हम्म. तेल तापायला पाहिजे.
मीठ मीठ टाकलास काय?
तेल तापायला
हा.
मीठ.
मीठ नसलं तर कच्ची खायचे ना.
मीठ नाही लावलं ना त्याला?
लावलं.
लावलंय ना, हां
अगोदर लावून ठेवला मीठ.
झालं तेल तापायला.
हम्म.
त्या ह्याच्यावर भाजी ठेवली आणि इकडं
हम्म.
फ्राय ठेवलाय.
मासे पण ते नाही खात एकटीच.
तर मित्रांनो एकदा एका साईडनी फ्राय झाले ना की पलटी करून दुसऱ्या साईडनी फ्राय करायचे त्याला.
हम्म.
आणि तेल कमी का ठेवलंय माहिती आहे का? कारण की तेल जास्त असेल ना तर ते बरोबर फ्राय होत नाहीत आणि जी टेस्ट आहे ती येत नाही.
हम्म.
जर तुम्ही तेल कमी घेतलं ना तर माशाला प्रॉपर टेस्ट लागते. हे सगळे पलटी करून घ्यायचे, कारण की एक साईड फ्राय झाली की दुसऱ्या साईड फ्राय करायची.
तर मित्रांनो बघा फ्राय झालेले आहेत आता.
हम्म.
आता अजून बाकीचे राहिलेत ते जरा फ्राय झाल्यावरच दाखवतो पूर्ण.
हम्म.
आता याला आहे ना मित्रांनो तांदूळाचं पीठ एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं, त्याने कडकपणा चांगला येतो आणि खायला असे कुरकुरीत लागतात एकदम.
हम्म. हम्म.
आता दोन सोडलेले आहेत. आता मी तुम्हाला डायरेक्ट जेवायला बसवल्यावर दाखवतो.
पुन्हा चपाती देऊ ना?
हे आहे माशाची भाजी, हा पापलेट फ्राय आणि तांदूळाची भाकर.
पाहिजे का? हम्म.
तर जेवूया आता.
आमचं आवडते नाही आवडते तुम्हाला?
नाही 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 काय नाही,
चपाती चपाती.
जिकडं जाईल तिकडचं खायचं.
हा, घरचं काय रोजचं खाता ना, आम्हाला मग तुमच्याकडचं आवडते.
गाडी बघायची.